दरवर्षी हिवाळा सुरू झाला की विदेशी स्थलांतरित पक्ष्यांचं आगमन जायकवाडी धरण प्रकल्पाच्या नाथसागरावरील पक्षी अभयारण्यात होत असते. परंतु यंदा मात्र परतीचा पाऊस, वातावरणातील बदल, धरणातील वाढलेली पाण्याची पातळी या कारणांमुळे विदेशी पक्ष्यांचं आगमन लांबणीवर पडले. दरवर्षी जायकवाडीच्या या पक्षी अभयारण्यात फ्लेमिंगो, चक्रवाक, हळदी कुंकू बदक, रंगीत करकोचा, चोचीचा करकोचा, पांढऱ्या मानेचा करकोचा, शराटी चमचा, राखी बगळा, तिरंदाज, राजहंस आदी पक्षी मोठ्या संख्येने आढळून येत असतात. जायकवाडी धरणाच्या पक्षी अभयारण्यात विदेशी पाहुण्या पक्ष्यांचा 4 ते 5 महिने मुक्काम असतो. मात्र यंदा अद्याप त्यांचे आगमन झालेले नाही. यावर्षी पूर्ण क्षमतेने भरलेलं धरण, सतत बदलणारे हवामान यामुळे परदेशी पाहुण्यांचे आगमन लांबणीवर पडल्याचं पक्षीमित्र अभ्यासक तज्ज्ञांकडून सांगितलं जातंय. 4 महिने परदेशी पाहुणे पक्षी नाथसागर धरण परिसरात वास्तव्याला असतात. त्यानंतर मार्च महिन्यात हे पक्षी परतीचा प्रवास करतात. यंदा परतीचा पाऊस लांबल्याने आणि निसर्ग चक्रात बदल झाल्याने पक्ष्यांचे आगमन लांबले. त्यामुळे पर्यटकांसह पक्षी प्रेमींना या विदेशी पक्ष्यांसाठी काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. जवळपास 256 प्रजातींच्या पक्ष्यांची नोंद येथे घेण्यात आलेली आहे. हिवाळ्यात स्थलांतरित पक्षी हजारो किलोमीटरचा प्रवास करून दाखल होतात, परंतु यंदा मात्र त्यांचे अद्यापही आगमन झालेले नाही. वातावरणातील बदलामुळे स्थलांतरित पक्ष्यांचे आगमन लांबणीवर पडल्याचं पक्षी अभ्यासक डॉक्टर दिलीप यार्दी तथा पक्षीमित्र प्राचार्य सुनील पायघण यांनी सांगितले. धरणाच्या किनाऱ्यापासून 500 मीटर पर्यंतचा आतील भाग अभयारण्य म्हणून जाहीर झाला. जवळपास 60 कुटुंबातील 255 प्रजातींचे पक्षी येथे नोंदविण्यात आलेत. त्यापैकी 78 प्रजाती या स्थलांतरित आहेत. रामसर या आंतरराष्ट्रीय दर्जासाठी जायकवाडीचा प्रस्ताव 2019 मध्ये पाठविण्यात आलेला आहे. Gautam Bankar, MCN news, Paithan.